बघा, आज आपण वर्ग टॉपिक पाहू, ठीक आहे. एकदम सोप्या पद्धतीने बघू, एकदम व्यवस्थित बघा. बघा, पहिले समजायसाठी एकदम सिंपल वाला उदाहरण घेतलाय, 13चा वर्ग. का करायचा? या संख्येचे दोन पार्ट करून घ्यायचे एकदम व्यवस्थित. ओके, बघा त्यानंतर 3चा वर्ग किती? 9. त्यानंतर का करायचा दुसरी स्टेप, या दोन संख्यांचा गुणाकार करा. 3 1 3 आणि या 3ला या 2 ने गुणा, 3 दुने 6. त्यानंतर 1चा वर्ग किती? 1, म्हणजे 13चा वर्ग किती रे? 169. बघा आता काय म्हटलंय, 63चा वर्ग. आणि प्रश्न विचारलेला आहे कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर जिल्हा चालक पोलीस भरती 2023 ला विचारलाय, बरोबर आहे. एकदम व्यवस्थित बघा, पहिली स्टेप काय आहे, संख्येचे दोन पार्ट करून घ्या. ओके, त्यानंतर बघा व्यवस्थित आता 3चा वर्ग किती? 9. ओके, त्यानंतर बघा या दोन संख्यांचा गुणाकार करा, 6 आणि 3चा गुणाकार किती? 6 3 18. मग या 18ला या 2 ने गुणा, 18 दुने 36, 36 ची किती? 6, हातचे किती? 3, हातचे 3 लक्षात ठेवा व्यवस्थित. त्यानंतर बघा 6चा वर्ग किती? 36 आणि 36 आणि 3 किती? 39. म्हणजे आपला उत्तर काय असेल? 3969, म्हणजे किती? 3969, ऑप्शन नंबर 2. काही सेकंदात तुमचा उत्तर सोडवून होईल, बरोबर आहे. फक्त व्यवस्थित लक्ष देऊ नाही का. 121चा वर्ग आणि हा प्रश्न विचारलाय मुंबई कारागृह पोलीस भरती 2024 ला विचारलेला आहे, बरोबर आहे. मग एकदम व्यवस्थित बघा, संख्येचे काय करायचे, दोन पार्ट करून घ्या. ओके, त्यानंतर बघा 1चा वर्ग किती? 1. त्यानंतर दुसरी स्टेप आहे, या दोन संख्यांचा गुणाकार करा, 12 गुणिला 1, 12 1 12 आणि या 12ला 2 ने गुणा, 12 दुने 24, 24 ची किती? 4, हातचे किती? 2. ओके, त्यानंतर उरली कोणती संख्या? 12, 12चा वर्ग किती? 144 आणि बाकी किती होते आपले? हातचे किती होते? 2 होते. 144 आणि 2 किती? 146. म्हणजे आपला उत्तर काय असेल आता इथं? 146, 4 आणि 1 म्हणजे किती? 14,641, ऑप्शन नंबर 2. एकदम व्यवस्थित बघा, काही सेकंदात तुमचा सोडवून येईल. ओके, त्यानंतर बघा दोन पार्ट करून घ्या एकदम व्यवस्थित. त्यानंतर बघा 1चा वर्ग किती? 1. त्यानंतर दुसरी स्टेप काय आहे, या दोन संख्यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. काय करायचा? गुणाकार. 24 गुणिला 1, 24 1 24 आणि या 24 ला या 2 ने गुणा, 24 दुने 48, 48 ची 8, हातचे किती? 4. ओके, त्यानंतर बाकी कोणती संख्या राहिली आहे? 24, 24चा वर्ग किती? 576 आणि 4 हातचे, 576 आणि 4 किती? 580. म्हणजे आपला उत्तर काय असेल? 580 8 1 म्हणजे किती? 58,081. एकदम व्यवस्थित तुम्हाला समजत आहे का? ओके, त्यानंतर याचा उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ओके, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.